पूजा खेडकर संदर्भातली पूजा खेडकरला आता दिलासा मिळाला आहे त्यामुळे अटक न करण्याचे कोर्टानं निर्देश दिलेत गेल्या काही दिवसांपासून पूजा खेडकर या प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आली होती आणि तिला अटक वॉरंट सुद्धा जारी करण्यात आलं होतं आता मात्र तिला दिलासा मिळाल्याचं कळतं संदर्भातली अधिकची माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून प्रमोद काय अधिकची माहिती या प्रकरणात खर तर न्यायमूर्तींसमोर दिल्ली उच्च न्यायालयात हे प्रकरण सुरू होतं पटियाला हाऊस कोर्टानं पूजा खेडकरला जी अटकपूर्व जाण्याला स्थगिती दिली नव्हती त्या प्रकरणी सुनावणी सुरू होती आणि कोर्टानं असं म्हटलेलं आहे की हे प्रकरण सध्या विचारधीन आहे त्यामुळे तिला अटक करता येणार नाही तशा पद्धतीचे निर्देश देखील कोर्टानं दिल्ली पोलिसांनी आणि युपीएससी दिलेले आहेत सोबतच युपीएससी आणि दिल्ली पोलिसांना कोर्टानं नोटीस देखील बजावलेली आहे कोर्टानं एक महत्वाचं विधान केलेलं आहे कोर्ट असं म्हटलेलं आहे की पूजा खेडकरला तात्काळ अटक करण्याची आवश्यकता नाहीये म्हणजेच एक प्रकारे पूजा खेडकरला अटक जाण्यासाठी खूप मोठा दिलासा आता सुप्रीम कोर्टाकडनं माफ करा हुँ. दिल्ली उच्च न्यायालयाकडून कोर्टानं नोटीस बजावलेली आहे आणि एकवीस ऑगस्टला जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणी वेळी सविस्तर युक्तिवाद होणार आहे त्यामुळे त्यावेळी पर्यंत तरी पूजा खेडकरला दिलासा मिळालेला आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणताय नक्कीच प्रमोद या संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी